नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, आज दिनांक आहे 26/12/2024. आज बऱ्याच दिवसानंतर आपण आलेलो आहोत नारायणगाव धनामेथी मार्केटमध्ये धनामेथी शापूचे लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, बऱ्याच दिवस मी व्हिडिओ टाकू शकलो नाही, त्याबद्दल मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आपण पाहणार आहोत धनामेथी शापूचे लाईव्ह लिलाव. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत बाजारभावाचा अचूक अंदाज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून आपला पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न असतो. जर व्हिडिओ फेसबुकवर पाहत असेल तर फेसबुकवर आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धनामेथी शापूचे.
851.
851 रुपये बीट झालं मेथीचं.
हा, 501 11.
कोथंबीर, कोथंबीर गावठी व्हरायटी.
600 11, 800 11, 800, 811, 25, 30, 51, 60, 70, 900, 900, 900, 900, 900, 900.
माझा नाही.
अरे पण मी काय म्हणतो, मी आपला काही माईक लगे आहे ना, मग मी आपल्या चाललो होतो पुढे. 900, 900, 900, 900 संतोष मुळे.
कोथंबीर गावठी व्हरायटी. 901 रुपये बीट झालं गावठी कोथंबीरचं.
चला, 501 11, 51, 60, 600, 600 11, 511, 511, 25, 30, 640, 51, 60, 660, 660, 660, 660, 660,
मेथी.
तिकडे द्या, कोणता वार येत?
660. ए, वार कोणताच घेत नाही.
माझा वार नाही, माझा वार नाही, तिकडे देऊन टाका.
101, 101, 101, 101.
मेथी.
अरे हे घे, 101, 101, 101 आहे ना मग.
कोणता वार आहे तिकडे द्या.
हा.
टाका चला.
ए बाबू दादा कर रे ती.
ही टाका चला, 101 टाका चला.
मास्तर हा, मास्तर मागली बाबू दादा कर.
हो, ही टाका 101 चला.
हा. ए, 111, 111, 111, 25, 30, 130, 130, 130, 130, 130,
मागचं बीट मेथीचं 660 रुपये झालं. मेथी. 130 रुपये बीट झालं मेथीचं.
130, 140, 140, 151, 60, 160, 70, 80, 90, 200, 200, 200, 11, 25, 225, 30, 40, 240, 51, 251, 251, 60, 270, 80, 280, 90, 300, 300, 11, 311, 25, 30, 40, 340, 51, 60, 360, 360, 70, 80, 380.
मेथी.
ए 400 मार एकदाच.
मेथी.
400, 400 बळी.
400 रुपये बीट झालं मेथीचं.
कमी दाखवा, कमी. जे 200 कपले ते दाखवा.
मेथी.
51, 351, 300,
नुसतं नका हे करू.
मेथी.
400, 400, हा,
60 करा ना, 60 करा बरं.
6, 360, 360, 360, 360, 360.
360 रुपये बीट झालं मेथीचं.
25, 30, 51, 60, 70, 80, 800, 11, 25, 30, 51, 60, 70, 80, 600, 11, 25, 625, 625, 630, 630, 630, 630, पुढे.
मेथी. 630 रुपये बीट झालं मेथीचं. मेथी.
501, 501, 11, 511, 25, 51, 60, 70, 80, 90, 600, 600, 600, 600, संतोष मुळे.
मेथी. 600 रुपये बीट झालं मेथीचं. भाऊ नमस्कार. काय आणलं होतं?
मेथी आणली होती.
काय बाजार भाव?
600.
600नी परवडते का? किती किलो टाकली होती?
ती 30 किलो होती.
30 किलो. खर्च किती झाला?
खर्च झाला असेल 12-13 हजार.
आणि उत्पन्न किती निघन?
उत्पन्न काही 15-1 हजार.
मग आपली मजुरी पण नाही सुटली, तोंडाला तोंड भेटलं.
कमीत कमी तर बाजार यायला पाहिजे 1200-1300, हजारच्या पुढेच बाजार पाहिजे.
हजारच्या बाजार पुढं पाहिजे. आणि तुम्ही उपटून आणली होती का?
हो.
खर्च किती झाला उपटायला?
उपटायला घरचे 4-5 माणसं होती, बाहेरचे 4-5 माणसं होती.
4-5 4-5. तरी मजुरी किती गेली?
मजुरी 2-1 हजार मजुरी गेली असेल.
2-1 हजार. जवळून यायचं होतं म्हणून.
हो.
ओके, धन्यवाद. बाजारभाव कमी आहेत, शेतकऱ्यांना परवडत नाही.
40, 48, 51, 60, 860, 70, 78, 78, 78,
मेथी. मेथी. 870 रुपये बीट झाली मेथी.
851, 800, 851, 851, 60, 860.
मेथी.
अरे संतोष मुळे.
मेथी.
860 रुपये बीट झाले मेथीचं.
851, 870, 870, 80, 880, 880, 90, 890, 900, 900, 900, 900, 11, 911, 25, 925, 925, 925, 30, 930, 930, 930, तुमचं.
मेथी. 930 रुपये बीट झालं मेथीचं.
601, 611, 625, 651, 660, 670, 680, 90, 701, 711, 725, 751, 751, 751, 751, 751,
मेथी. 751 रुपये बीट झालं मेथीचं.
751, 760, 70, 770, 780, 780, 780, 780, 780, 70,
मेथी परत. 780 रुपये बीट झालं मेथीचं.
800, 800, 800, 800, 800, 800, किरण पिंगळे.
मेथी. 801 रुपये बीट झालं मेथीचं.
600, 611, 625, 630, 651, 680, 701, 701, 701, 725, 751, 770, 780, 801, 811, 811, 825, 830, 840.
मेथी.
851, 860, 860, 860, 860, 860.
860 रुपये बीट झालं मेथीचं.
700, 700, 700, 711, 751, 780, 800, 825, 851, 860, 870, 880, 880,
मेथी.
90.
900, 900, 900, 900, 911, 925, 930, 930, 930, 930, 930.
25.
धन्यवाद. चला घ्या.
930 रुपये बीट झालं मेथीचं.
951, 151, 151, 151, 151, 500 रुपये.
राजगिरा 151 रुपये बीट झालं.
851, 880, 900, 2001, 2011, 2025, 2030, 2030, 2030, 2030.
मेथी, मेथी.
धन्यवाद.
1030 रुपये बीट झालं मेथीचं. मेथी. 1001 रुपये बीट झालं मेथीचं.
चला रे. 500, 511, 551, 580, 625, 651, 680, 700, 700, 700, 725, 751, 780, 800, 800,
कोथंबीर. गावठी व्हरायटी कोथंबीर. कोथंबीर गावठी व्हरायटी आहे.
800, 801, चला इकडं. 801, 801, संतोष शेठ, चला इकडं.
चला रे, चला रे, गावठी आहे, गावठी आहे.
कोथंबीर.
चला रे, चला रे,
चला चला चला
व्यापारी, चला माल बघ रे.
चला, किती आहे?
गावठी 200, गावठी 200,
मुळी
300, 325, 351, 370,
कोथंबीर हायब्रिड व्हरायटी.
400,
400, 411, 425, 430, 430, 430, 430, 430, 430, संतोष
25.
ऐक ना, कडेला दोन भाज्या लावल्यात,
शेठ.
430 रुपये बीट झालं.
रित्याची गाडी लाव तिथं.
430,
कोथंबीर Hybrid variety.
कडेला दोन भाज्या लावल्या. हा, मानताना मला फोन कर का काय मांडायचं.
430 रुपये बीट झालं.
चला चला
430 रुपये बीट झालं.
351, 351, 351, 400, 400, 425, 430, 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 किरण पिंगळे.
कोथंबीर अशोका व्हरायटी. कोथंबीर गावठी व्हरायटी काय बाजारभाव भेटतोय?
700, 900, 900, 911, 911, 911, 911, 911, 911, 911, बाबू जाधव.
गावठी कोथंबीर. कोथंबीर गावठी व्हरायटी.
925, 925, 930, 940, 951, 951, 951, 951, 951, बारकुमुळे.
951 रुपये बीट झालं गावठी कोथंबीर.
251, 251,
कोथंबीर हायब्रिड व्हरायटी अशोका.
251, 251, 251,
251 रुपये बीट झालं.
251, 251, 251, 251,
अशोका व्हरायटी 251 रुपये बीट झालं.
251, 251, 251, प्रदीप मुटके.
परत अशोका व्हरायटी. 251 रुपये बीट झालं.
251, 251, 251, संतोष शेठ, चला.
परत 251 रुपये बीट झालं.
किती?
हायब्रिड कोथंबीर, अशोका व्हरायटी.
चला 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 चला, किती?
कोथंबीर.
चला, 200.
गावठी व्हरायटी.
201, 201, 200.
माल थोडा हलका आहे, हायटेक.
225, 251, 251, गावठी, 251, 280, 280, 301, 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 मांढरे.
चला रे.
कोथंबीर.
माले माले.
201, 201, 25.
अशोका व्हरायटी कोथंबीर.
251, इकडे 251, 301, 301, 301, 301, 301, 301, बाबू जाधव.
कोथंबीर.
251, 251, 301.
Hybrid variety.
301, 301, 301, Santosh Sheth. 425, 451, 451, 480, 480, 480.
कोथंबीर.
500, 525, 540.
अशोका व्हरायटी.
560.
सॉरी, गावठी व्हरायटी.
580, 580, 580, 580, 580, बारकुमुळे.
गावठी कोथंबीर 580 रुपये बीट झालं.
590.
कोथंबीर.
600.
गावठी व्हरायटी.
600, 600, बाबू जाधव.